नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे चाळीस. आज मी तुम्हा सर्वांसाठी शरद राऊत यांची एक गझल घेऊन आले. चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे. अडाणी लेकरासंगे सुखाने रांगते आई, अडाणी लेकरासंगे सुखाने रांगते आई, शहाणा लेक झाल्यावर अडाणी वाटते आई. तुझ्या अतृप्त इच्छेची अघोरी आग विझवाया, तुझ्या अतृप्त इच्छेची अघोरी आग विझवाया, उसवूनी कुस ममतेची ही दरवळ पो ही हिरवळ पोसते आई. कुणी जो पाहिला नाही गड्या तो चेहरा होते, तुझा चांगुलपणा अख्ख्या जगाला सांगते आई. जमान्याच्या हिशोबाने जरी तोट्यात आहे मी, जमान्याच्या हिशेबाने जरी तोट्यात आहे मी, कुडाची झोपडी माझी सुखाने लिंपते आई. तुझ्या आज्ञेत राहू की तुला आदेश देऊ मी, तुझ्या आज्ञेत राहू की तुला आदेश देऊ मी, बिमारी संपवण्यासाठीच औषध लागते आई, बिमारी संपण्या संपवण्यासाठीच औषध लागते आई. अडाणी लेकरासंगे सुखाने रांगते आई, शहाणा लेक झाल्यावर अडाणी वाटते आई. शरद सरांची ही गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत रजा घेते. धन्यवाद.